नमस्कार, साध्या सोप्या पद्धतीमध्ये अगदी चमचमीत चटपटीत matar pulao बघणार आहोत. अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. घरामध्ये उपलब्ध साहित्यांमध्ये अगदी ताजा मसाला तयार करून आज आपण matar pulao बघणार आहोत, झटपट, तेही कुकरमध्ये. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्याचबरोबर छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळं शेवटपर्यंत जरूर बघा. अगदी चटपटीत आणि चमचमीत matar pulao बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी भरून लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत तांदूळ इथे ते तुम्ही घेऊ शकतात. अगदी तुम्ही कोलम तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला आपल्याला कुठल्याही कपाच्या किंवा वाटीच्या मापाने मोजून घ्यायचे आहेत. दोन वाट्या भरून इथे मी घेतलेले आहे. आपल्याला आता खूप सारं पाणी टाकून यामध्ये स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे आहे. बऱ्याचशा प्रमाणामध्ये तांदळामध्ये स्टार्च असल्यामुळं आपल्याला शक्यतो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधलं जे काही स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जाईल. या पद्धतीमध्ये अगदी मस्त असे धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता खूप सारं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे तांदूळ जे काही आहेत ते दहा ते पंधरा मिनटं आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहे. यावर आता झाकण ठेवून जरा वेळ आपण आता साईडला ठेवूयात. आता आपण मस्त असं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी जवळपास दोन इंच इथे आलं घेतलं, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, मूठभर कोथिंबीर, त्याचबरोबर इथे काड्या घेत सुद्धा घेतलेल्या आहे. अगदी स्पेशल असं हे वाटण आहे. इथे आता खडा मसाल्यांमध्ये लवंग पाच घेतलेली आहे, मिरे दहा घेतलेले आहेत, दालचिनी एक इंच, चक्रीफूल दोन घेतलेले आहे, तमालपत्र एक घेतलेले आहे इथे मी. तर सर्व काही खडा मसाले इथे घेतलेले आहे. आता आपण सुरुवातीला एक मस्त असं वाटण बनवणार आहोत. हे वाटण कुठल्याही पद्धतीचं पूर्णपणे स्किपसुद्धा करायचं नाही. अगदी मस्त असं हे वाटण करून घ्यायचं आहे. एका प्रेशर कुकरमध्ये मी मोठे तीन चमचे तेल घेतलेलं आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्तसुद्धा करू शकतात. तर मोहरी मी इथे अर्धा चमचा टाकली, जिरे मी अर्धा चमचा टाकून घेतलेले आहे, अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि इथे आता सात ते आठ आपल्याला कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे. दोन उभे काप करून इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. मंद आचेवर आपल्याला चांगल्यापैकी परतून घ्यायचे आहे हे सुके मसाले. आता चांगल्यापैकी पूर्णपणे परतल्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा किंवा मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याचे उभे काप करून घेतलेले आहे मी आणि आपल्याला सतत हलवत अगदी कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा कांदा सॉफ्ट झाला की अतिशय असा मटार पुलावमध्ये मस्त लागतो. पाव चमचा इथे मी हळद पावडर टाकून घेतली.
एक वाटी इथे मटार टाकून घेतलेले आहे ताजे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आता सध्या खूप साऱ्या प्रमाणामध्ये ताजे असे मटार अवेलेबल आहेत, त्याचबरोबर अगदी स्वस्तसुद्धा आहेत. तुमच्याकडं ताजे मटार नसेल तर तुम्ही फ्रोझन मटार किंवा वटाणे टाकले तरी चालेल, काहीच हरकत नाही. चांगल्यापैकी आपल्याला पूर्णपणे भाज्या ह्या सॉफ्ट झालेल्या आहेत. आता इथे माझ्याकडनं एक चुकी झालेली आहे, त्यासाठी क्षमा असावी. खडा मसाले जे मी घेतलेले आहेत ते मी सुरुवातीला न टाकता माझ्या लक्षात नसल्यामुळे मी ते शेवटी टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर जे काही आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तर माझ्याकडनं चुकी झाली तर तुम्ही असं करू नका. सुरुवातीला तेलामध्ये जिरे मोहरी टाकल्यानंतरच आपल्याला पूर्णपणे खडा मसाले टाकून घ्यायचे आहे. माझ्याकडनं कांदा मटार टाकल्यानंतर त्यानंतरच मी इथे खडा मसाले टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये एक चमचा किंवा मग अर्धा चमचा भरून लाल तिखट टाकून घेतलं, एक चमचा मटन मसाला टाकून घेतला. तुमच्याकडे मटन मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही गोड्याचा मसाला किंवा काळा मसाला तुमच्याकडे जे अवेलेबल आहे किंवा गरम मसालासुद्धा टाकून घेऊ शकतात. यामध्ये चवीपुरतं मी मीठ टाकून घेतलं. असं मसाल्यांमध्ये मीठ टाकलं की अगदी भाज्या मस्त शिजतात, त्याचबरोबर मटार पुलावमध्ये सुद्धा सुगंधित लागतात. त्यामुळं वाटणामध्येच आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता जे काही तांदूळ आपण धुवून घेतलेले होते व ते निथरत ठेवलेले होते दहा मिनिटापूर्वी, ते पूर्णपणे यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला अगदी हळुवारपणे परतून घ्यायचे, कारण तांदूळ भिजवल्यानंतर अगदी मऊ पडतो व त्याचबरोबर त्याचे तुकडेसुद्धा होतात. त्यामुळं अगदी केअरफुली आपल्याला पूर्णपणे ही संपूर्ण प्रोसिजर करायची आहे. साधारणतः एक ते दोन मिनटं पूर्णपणे तांदूळ आपल्याला या पूर्ण मसाल्यांमध्ये चांगल्यापैकी परतून घ्यायचे आहे. असे तांदूळ परतून घेतले की अगदी होणारा जो काही matar pulao आहे अगदी खायला अप्रतिम लागतो आणि अगदी तांदूळ मुरल्यासुद्धा जातो पूर्णपणे. आता चांगल्यापैकी मी इथे परतून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने अगदी मस्त असा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण आता यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आता यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर दोन वाट्या तांदळाला मी तीन वाट्या भरून इतकं गरम पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण पूर्णपणे तुमच्या तांदळावर डिपेंड आहे. आता माझे थोडेसे नवीन तांदूळ होते, तुमचे नवे असतील तर तुम्ही दोन पटसुद्धा म्हणजे एक वाटीला तुम्ही दोन वाट्या प्रमाणामध्ये असं सुद्धा पाणी टाकून घेऊ शकतात. माझे नवीन असल्यामुळं मी इथे दोन वाट्या तांदळाला तीन वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. अगोदर चांगल्यापैकी उकळी फुटू द्यायची, त्यानंतरच आपल्याला इथे कुकरचं झाकण असं मस्त बंद करून त्यानंतर जवळपास इथे मी एक ते दोन शिट्ट्या घेतलेल्या आहे. अगदी मस्त असा अगदी ताजा मसाल्यासहित matar pulao इथे तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. त्यावर आता अगदी साजूक तुपाची धार आपल्याला टाकून घ्यायची आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरंसुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकतात किंवा मग सुकं खोबरं टाकलं तरी चालेल, पण कोकणामध्ये ओल्या खोबऱ्याचा खूप साऱ्या प्रमाणामध्ये उपयोग होतो, त्यामुळं इथे मी ओलं खोबरं टाकून घेतलेलं आहे या पद्धतीमध्ये, माझ्याकडे होतं त्यामुळं. त्यानंतर पूर्णपणे हा matar pulao आहे तो चांगल्यापैकी पूर्णतः मिक्स करणार आहोत. थोडासा आता अजून गरमच आहे, जसा जसा पूर्णपणे थंड होईल तसा तसा matar pulao मोकळा होईल, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला इथे मी एक टीप देते, तुम्हाला खूप जास्त मोकळा सुटसुटीत असा matar pulao किंवा कुठलीही रेसिपी लागत असेल तर अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. बऱ्याचदा चिकट होतो तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस घातला तर अतिशय मोकळा सुटसुटीत असा matar pulao तयार होतो. तर इथे परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. मी तांदूळ दाबून बघते दोन्ही बोटांनी तर अगदी इझिली असा हा पूर्णपणे तांदूळ मॅश होत आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये अगदी स्पेशल एक वाटण तयार करून, तेही वाटण आपण अगदी घरामध्ये उपलब्ध साहित्यांमध्ये तयार करून घेतलेलं आहे. कुठल्याही पद्धतीची पूर्वतयारी न करता आपण पूर्णपणे matar pulao तयार करून घेतलेला आहे, अगदी मोकळा सुटसुटीत. आता तुम्हाला रोज रात्री भाजीपोळी खायचा कंटाळा आला असेल तर अगदी फक्कड हा बेत आहे रात्रीचा. इथे आता मी पापड आणि त्याचबरोबर कोशिंबीरसुद्धा करून घेतलेली आहे. तुम्ही कढीसोबतसुद्धा खाऊ शकतात. अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित, बारीक सारीक टिप्ससहित पूर्णपणे रेसिपी बघितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.